भारतीय नौदलानं आता पाकिस्तानला सूचक इशारा दिल्याचं आपण बघू शकतोय. भारतीय युद्धनौका आता तैनात असलेला फोटो आता पोस्ट झालाय. नौदलाच्या एक्स अकाउंटवरून युद्धनौकांचा हा फोटो पोस्ट करण्यात आलेला आहे. महत्त्वाची अपडेट सध्या आपण बघू शकतो. तो फोटो सुद्धा सध्या आपण बघू शकतोय. भारतीय युद्धनौका तैनात असलेला हा फोटो नौदलानं आता पाकला थेट इशारा दिलेला आहे आणि सैन्य दलाचा पाकड्यांना हा थेट इशारा आपण बघू शकतोय. तर महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची घडामोड आपण ही बघू शकतोय. पाकिस्तानला थेट इशारा आपण हा भारताचा म्हणू शकतोय. नौदलाकडून पाकला हा इशारा. नौदलाची टीम सध्या तैनात झालेली आहे, त्याचा फोटो हा पोस्ट करण्यात आलेला आहे. तो फोटो आपण बघू शकतोय आणि सैन्य दलानं थेट पाकड्यांना हा इशारा दिलेला आहे.